मुंबईत अनेक गोविंदा पथकं आहेत. त्यापैकी जय जवान गोविंदा पथक हे मुंबईतील जुन्या आणि प्रतिष्ठित गोविंदा पथकांपैकी एक आहे. त्यामुळे या गोविंदा पथकाला दहीहंडी उत्सवात मानाचं स्थान असतं. मात्र यंदा ठाकरे बंधू यांच्या वरळी येथील मराठी मेळाव्यात सलामी दिल्यामुळे प्रताप सरनाईक आणि पूर्वेश सरनाईक यांच्याकडून आयोजित केल्या जाणाऱ्या प्रो गोविंदा स्पर्धेतून जय जवानला जाणीवपूर्वक वगळण्यात आल्याचा आरोप झाला होता. त्यानंतर ज्या प्रताप सरनाईक यांच्या दहीहंडीत कोकण नगरचा राजा गोविंदा पथकानं दहा थर लावत विश्वविक्रम केला, त्यानंतर प्रताप सरनाईक यांनी तात्काळ कोकण नगर गोविंदा पथकाला पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करून जय जवान गोविंदा पथकाला अप्रत्यक्ष टोला लगावला. काही गोविंदा पथकांना वाटत होतं की आमचा विक्रम कोणी मोडणार नाही, असं विधान प्रताप सरनाईकांनी केलं. कोकण नगर गोविंदा पथकाने प्रताप सरनाईक यांच्या संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या दहीहंडीमध्ये दहा थर रचले होते. या गोविंदा पथकाने दहा थर रचून विश्वविक्रम केला होता. परंतु मागील काही महिन्यांपासून जय जवान गोविंदा पथकही दहा थरांसाठी सराव करत होते. त्यांनी मुंबई येथे एका ठिकाणी दहा थर रचले. त्यानंतर ते प्रताप सरनाईक यांच्या संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या हंडीमध्ये दाखल झाले. तिथे त्यांनी दहा थर रचले. मनसेचे नेते अविनाश जाधव यांच्या वतीने देखील ठाण्यातील भगवती मैदानात दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी देखील जय जवान गोविंदा पथक दाखल झालं. तिथेही त्यांनी दहा थर रचून वेगळा विक्रम केला. जय जवान पथकाने एकदा नव्हे तर एकाच दिवसात तीन वेळा तीन ठिकाणी दहा थर लावल्याने अविनाश जाधव यांनी व्यासपीठावरून खाली उतरत जय जवानसोबत जल्लोष केला, गुलाल उधळला. जय जवान पथकाने अविनाश जाधव यांना उचलून घेतलं होतं. त्यावेळी जय जवान आणि जाधव यांनी बाप बाप होता है अशा घोषणा दिल्या. दहीहंडी उत्सवात येऊन त्याच जागेवर दहा थर रचून दाखवले. यानंतर मनसेचे नेते राजू पाटील यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकत सरनाईक पितापुत्रांना सुनावलंय. केवळ ठाकरे बंधूंच्या मेळाव्यात सलामी दिल्यामुळे सरनाईक पितापुत्रांनी जय जवान गोविंदा पथकाला डावललं का आणि मुंबईच्या एवढ्या मोठ्या उत्सवाला राजकीय रंग देतायत का? तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.